नमस्कार. आज आपण मी नास्तिक का आहे हा भगतसिंग यांचा लेख, वैचारिक लेख बघणार आहोत. परिचय. भगतसिंग किशनसिंग संधू, एकोणीसशे सात एकोणीसशे एकतीस. स्वातंत्र्ययोद्धा, क्रांतिकारक, समतावादी, धर्मनिरपेक्षक, नास्तिक विचारवंत, हुतात्मा भगतसिंग यांच्याविषयी भारतासह जगाला प्रचंड आदर आणि आकर्षण आहे. भारतीय सशस्त्र क्रांतीचा सरदार अशी भगतसिंगांची ओळख आहे. भगतसिंग तरुण वयातच स्वातंत्र्य चळवळीत सहभागी झाले. त्यांनी सहकाऱ्यांसह स्थापन केलेल्या संघटनेचे नाव हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मी असे होते. सायमन कमिशनचा निषेध करण्यासाठी सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी झालेले भारतीयांचे आंदोलन दडपून टाकण्यासाठी इंग्रजांनी केलेल्या लाठीमारात थोर स्वातंत्र्यसेनानी लाला लजपतराय जखमी झाले आणि वैद्यकीय उपचार सुरू असताना त्यांचे निधन झाले. या दुःखद घटनेनंतर भगतसिंग, चंद्रशेखर आझाद व शिवराम हरी राजगुरू यांनी आंदोलन चिरडून टाकण्याचा कारस्थानाचा मुख्य सूत्रधार पोलीस अधीक्षक स्कॉट याचा खून करण्याचा प्रयत्न केला. परंतु स्कॉटऐवजी सँडर्स हा पोलीस अधिकारी मारला गेला. या घटनेनंतर भगतसिंग भूमिगत झाले. त्यांनी आग्रा, लाहोर इथे बॉम्बे बॉम्ब कारखाने सुरू केले. पुढच्या वर्षी आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी ट्रेड डिस्प्यूट व पब्लिक सेफ्टी या दोन अन्यायकारक विधेयकांचा निषेध करण्यासाठी दिल्लीच्या केंद्रीय विधानसभेच्या सभागृहात बॉम्बस्फोट केले आणि ब्रिटिश हुकुमशाही विरोधात जोरदार निषेध नोंदवला. यानंतर भगतसिंगां भगतसिंगांना अटक केली गेली. न्यायालयात फाशीची शिक्षा सुनावली गेली. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी लाहोर तुरुंगात त्यांना फाशी देण्यात आली. भगतसिंगाच्या विद्रोहाला विधायक विचारांची दूरदृष्टी होती. समाजवादी, धर्मनिरपेक्ष भारत हे भगतसिंगांचे स्वप्न होते. भगतसिंगांचे क्रांतीचे तत्त्वज्ञान हे विद्रोहाचे आणि उद्याच्या सुंदर भारताचे स्वप्न होते. भगतसिंगांनी आपल्या तेवीस वर्ष पाच महिने तेवीस दिवसांच्या इवल्याशा आयुष्यात वेगवेगळ्या टोपण नावांसह भगतसिंग या नावा नावानेही मौलिक असे लेखन केले. Why I am an atheist या छोट छोटेखानी पुस्तिकेत आपण नास्तिक का आहोत या याबाबत त्यांनी सविस्तर विश्लेषण केले आहे. भगतसिंगांनी पुस्तिका दिनांक पाच व सहा ऑक्टोबर दोन हजार तीस रोजी लाहोर तुरुंगात लिहिली. नंतर ती गुप्तपणे त्यांच्या वडिलांकडे म्हणजे सरदार किशन सिंगाकडे दिली. लाला लजपतराय संस्थापक होते. त्या the people या साप्ति साप्ताहिकाच्या जून एकोणीसशे एकतीसच्या अंकात हा दस्तऐवज सरदार किशन सिंगांनी प्रथम छापला. त्यानंतर दक्षिण भारतात पेरियार या यांनी कुडई आरसू या आपल्या पत्रिकेत या लेखाचा तमिळ अनुवाद एकोणीसशे तेहतीसमध्ये प्रकाशित केला. नंतर काही वर्षांनी या पुस्तिकेचे अनेक भारतीय भाषांमध्ये अनुवाद झाले. प्रस्तुत लेख लोकवाङ्मय गृहाने जून एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये प्रकाशित केलेल्या मी नास्तिक का आहे?